नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यभरात मुलांच्या पालपोषणासाठी मिळणार 4000 रुपये मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेची खरी माहिती संपूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी सुद्धा व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. याचे लाभ घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ हा पूर्ण बघावा लागेल. याची खरी सत्यता आणि पडताळणी आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना ही मध्य प्रदेश राज्यातील अनाथ आणि निराधार मुलांसाठी एक महत्त्वाचे उपक्रम आहे, जे त्यांना आर्थिक सुरक्षा, शिक्षण आणि आवश्यक सुविधा प्रदान करते. परंतु सध्या व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यासारख्या समाज माध्यमावर एक मेसेज मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या मेसेजमध्ये असा दावा करण्यात येत आहे की 1 मार्च 2020 नंतर ज्यांचे एक किंवा दोन्ही पालक मरण पावले आहेत आणि संबंधित बालकांचे वय 18 वर्षाखालील आहे, अशा कुटुंबातील दोन मुलांना दरमहा 4000 रुपये दिले जातील. ही मदत बालसेवा योजना अंतर्गत दिली जात असल्याचा उल्लेखही यात करण्यात आला आहे. त्यामुळे अनेक नागरिकांना या मेसेजमुळे गोंधळून पडले आहेत. मात्र हा मेसेज खोटा असून अशा कोणत्याही योजना महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात नाही. मात्र ही योजना मध्य प्रदेश राज्यात सुरू आहे. ही योजना नेमकं तुम्हाला कळलं असेल तर महाराष्ट्र राज्यात असे कोणतीही योजनेबद्दल माहिती दिलेली नाही आहे आणि अशी कोणतीही योजना अस्तित्वात अजून महाराष्ट्र राज्यात आलेली नाही आहे. परंतु ही योजना जी पण आहे ती मध्य प्रदेश राज्यात सुरू झालेली आहे. मध्य प्रदेश राज्य सरकारने मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू केली असून या योजनेअंतर्गत 18 वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलांना दरमहा 4000 रुपये आर्थिक मदत दिली जाते. याशिवाय मुलांना नीट, JEE किंवा क्लॅट सारख्या उच्च शिक्षणासाठी 5000 ते 8000 पर्यंत आर्थिक मदत दिली जाते. या योजनेअंतर्गत अशा सर्व अनाथ मुलांचा समावेश आहे ज्या पालकांना किंवा मुलांना नाही, जे पालक नाहीत, ज्या मुलांचे आई वडिलांपैकी एक जण त्यांच्या पालनपोषण करत असेल अशांना या योजनेचा लाभ मिळते. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेसाठी नेमकं तुम्हाला विचार पडला असेल तर पात्रता निकष काय राहणार, तर अर्जदाराचे वय 18 वर्षापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. अर्जदार मध्य प्रदेश राज्यातील कायमचा रहिवासी असावा, मूल नातेवाईकाच्या घरी किंवा अनाथ आश्रमात राहत असावे. अशा योजनेत कोविड-19 बाल सेवा योजनेअंतर्गत पात्र असलेल्या मुलांचा समावेश नाही. यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे, तर ती कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहे. आधार कार्ड, मुलाचे शाळेचे ओळखपत्र, वडिलांचा मृत्यूपत्र, आईचा मृत्यू दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो, मोबाईल नंबर आणि बँकेचे पासबुक. मध्य प्रदेश राज्याच्या सरकारचे मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेचा मुख्य उद्देश अनाथ आणि निराधार मुलांना सुरक्षित भविष्य प्रदान करणे. ही योजना आर्थिक मदत, शिक्षण, आरोग्य आणि संगोपनाच्या सुविधा देऊन मुलांचा सर्वांगीण विकास सुनिश्चित करते. या अंतर्गत अनाथ मुलांना त्यांचे शिक्षण आणि मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी दरमहा आर्थिक मदत दिली जाते. या योजनेचे उद्दिष्ट मुलांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांना सन्माननीय जीवन जगण्यासाठी संधी प्रदान करणे आहे. ही योजना राज्यभरात म्हणजेच की मध्य प्रदेशात राबवणे सुरू असून ही महाराष्ट्रात लागू होणार किंवा नाही संपूर्ण माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तरी तुम्हाला या व्हिडिओमधली माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या संपूर्ण बातमी आणि तुम्हाला भेटणे आवश्यक आहे. धन्यवाद.